आपण शिकणार आहोत परफेक्ट घरच्या घरी दही कसं लावायचं ते. बहुतेकांना दही लावायला जमत नाही, लावायचा प्रयत्न करतात पण लागत नाही आणि लागलं तर खूपच आंबट होतं. बऱ्याच काही तक्रारी असतात. तर चला तर आपण आता बघूया परफेक्ट दही लावायची प्रोसेस. तर या ठिकाणी मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. पिशवीचं दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता, फक्त या ठिकाणी फुल फॅट दूध वापरायचं आहे, त्याने दही छान घट्टसर लागतं. तर आपण आता हे दूध गॅसवरती तापवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे अधूनमधून आपण हलवायचं आहे, म्हणजे ते खाली दूध चिकटणार नाही भांड्याला, याची काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपलं हे दूध ओतू आलेलं आहे, तापलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपण आता हे थंड होऊ द्यायचंय, पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचंय, तर म्हणजे हलकंसं ते गरम असलं पाहिजे. तर या ठिकाणी आपलं हे दूध थंड झालेलं आहे, थोडंसं म्हणजे कोमट ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे दूध कोमट आहे आणि या ठिकाणी मी 3 चमचे दही घेतलेलं आहे. तर हे आपण आता पाणी घालून पातळ करून घेणार आहोत, म्हणजे जसं ताक आपण बनवतो तसंच या ठिकाणी याचं हे ताक बनवून घ्यायचं आहे. तर हे पातळसर असं करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि आपण आता हे यात ओतणार आहोत आणि हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत संपूर्ण दुधामध्ये. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, डायरेक्ट दही दुधामध्ये ओतायचं नाहीये, तर ते पाणी घालून पातळसर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच दुधामध्ये घालायचं आहे, म्हणजे ते दुधामध्ये एकसारखं मिक्स होईल आणि त्याने आपलं दही अगदी छान लागणार आहे. तर या ठिकाणी आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि दह्याला गरम जागा पाहिजे असते, म्हणजे वाम जागा पाहिजे असते. तुमच्या इथे जर थंड वातावरण असेल तर तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये किंवा ओव्हनमध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह आणि ओव्हन नसेल तर तुम्ही तुमच्याकडे कपाट असेल तर कपाटाच्या आतमध्ये हे झाकण ठेवून ठेवू शकता 5 तासासाठी. तर या ठिकाणी 5 तास झालेले आहेत. मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा, या ठिकाणी आपलं हे अगदी छान असं घट्टसर दही जमा झालेलं आहे. मी आता तुम्हाला काढून दाखवते या ठिकाणी. तर हे बघा किती छान हे आपलं दही तयार झालेलं आहे. पाहिलं?
तर दह्याचे खूप फायदे आहेत. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि दह्याने सौंदर्य पण वाढतं आणि रोज एक वाटी दही तरी रोज जेवणामध्ये पाहिजे, म्हणजे त्याने छान आपलं पचन होतं. जे आपण खातो त्या अन्नाचं छान पचन होतं. पचनक्रियेसाठी याचा खूप छान फायदा होतो आणि बोन्स वगैरे सगळ्यासाठीच म्हणजे दही खूप चांगलं असतं. तर तुम्हीही असं छान घरच्या घरी फ्रेश दही लावून खात जा आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला आणि माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.